हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ. हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय ताई?
आय हा, मी जामखेडवरून बोलते, पण मी नाव काय सांगू शकत नाही तुम्हाला.
कुठून कुठून?
जामखेड, जामखेड.
अच्छा अच्छा अच्छा. ते औरंगाबादकडे कुठेतरी आले वाटतं ना?
हं. नाही, आपले नगर जिल्ह्यामध्ये.
नगरकडे. अच्छा अच्छा. हां हां.
अं, ऐका ना ताई, मला पण एक अनुभव शेअर करायचा होता.
हां सांगा ना ताई.
आता हे दहा बारा दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे.
हां हां.
म्हटलं असे तुमचे व्हिडिओ पाहते ना मी सारखे दादांचे तुमचे.
हो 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 हो.
तर ते काय झालं, मी केला बरं का, अकरा वेळेसच केला आणि एक माळ मंत्राची केली.
अच्छा. हां हां हां.
आणि तुम्हाला सांगते, माझे हाताला एक प्रॉब्लेम होता, म्हणजे काय ती ॲलर्जी असते ना आपली साबणची.
हो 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 हो.
आणि उष्णता तर एवढी होती ना ताई, मला विचारूच नका. तर ह्या तारक आठच आठ दिवसाच्या पण आतमध्ये ते म्हणजे सगळी माझी ती हात एकदम बोट पण माझे क्लिअर झाले.
अच्छा. हां. काय म्हणता?
आणि दुसरं, हा खरंच ना ताई.
अरे वाह! म्हणजे ते तीर्थ पीत पण होते आणि लावत पण होत्या का?
आणि माझे, हो, नाही नाही, नुसतं घेत होते मी, लावत वगैरे काहीच नव्हते. आणि ती आणि उष्णता पण माझी एकदम पूर्ण पूर्ण निघाली, मला कसलाच उष्णतेचा त्रास नाहीये सध्या.
अच्छा हां. अरे वाह!
मी दोन चार दिवस झालं म्हटलं मी शेअर करेन शेअर करेन, पण आता आणखीन चार दिवसापूर्वीची आणखीन एक गोष्ट सांगते तुम्हाला. एक असा मला एक मंत्र आला त्या पाण्यामध्ये, आहेत माझ्याकडे फोटो व्हिडिओ पण केलेले आहेत मी.
हां, हां, हां. काय म्हणता? अरे बापरे!
हा ऐका ना, ते झालं. आणि आता परत म्हणजे उर्दू भाषा आहे ती, काही समजायला म्हणजे नाही समजत.
हां. हां.
अं, रात काल काल पण एक झालेला आहे आणि दोन चार दिवसापूर्वी पण एक झालेला आहे.
अरे बापरे! हां, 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 हां.
मी तुम्हाला ते व्हिडिओ पण टाकते, तुम्ही पहा.
हां.
ते काही कळत नाहीये ते शब्द पण, पण तरी पण म्हटलं मी ताईंना सांगते.
अरे बापरे!
मला इतकं भारी वाटतं ना ते आता. मी तर रोजच्या रोज आता तर दोन रविवारपासून तर मी एकवीस वेळेस बोलायला चालू केले.
हो ना. <chuckles> अरे वाह!
हा.
हं, किती छान. बोट ठेवून अ, हे करता ना पाण्यात त्या?
नाही, हात हात ठेवते मी, बोट पण नाही ठेवत.
हात ठेवता. अच्छा.
हा.
अच्छा, अच्छा. हातच ठेव.
आणि हात ठेवताना पण ऐका ना, आणि दुसरं पण एक असं आहे, आपण ज्यावेळेस उजवा हात ठेवतो ना त्यावेळेस ते असं उजवी डावं उजवं डावं असं आल्हाद फिरतं एकदम ते ग्लास जागेवर.
हां. अरे बापरे!
एवढंच म्हणजे.
ओह! ताई, आता तुम्ही मागे वळून बघायचंच नाही. सगळं छान होणार बघा तुमचं मस्त.
नाही आता नाही, आता ते. हम्म. आणि मी आता आमच्या इथं पण एक मॅडम आहेत ना, त्यांना पण सांगितलं, म्हटलं मॅडम असं असं आहे, त्यांना मी व्हिडिओ पण टाकला.
हां.
त्या म्हणे तुम्ही या इथे जायच्या केंद्रामध्ये, पण मी म्हटलं नाही, मी नाही जात म्हटलं कुठं.
हं. हां, हां, हां.
तुम्हाला विचारायचं असेल तर विचारू शकता म्हटलं तुम्ही.
हां, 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 हां.
तुम्ही तुमच्या पद्धतीने शेअर करा म्हणलं, पण मी मला नाही आवडत कुठं जायला, मी जात नाही म्हणलं.
बरोबर आहे. हां, हां, हां.
हम्म.
छान मग मी म्हटलं चला.
खूप छान ताई. मी शेअर करते.
आणि ऐका ना, शेअर पण करा आणि अ, काय करा, मला ग्रुपला ऍड करून घ्या, म्हणजे मला ती काय होईल, आलेली सेवा मला कळत राहील.
हां, बोला ताई. मग मला मेसेज करा ना ताई. मी तर प्रत्येक व्हिडिओत सांगते की मला मेसेज करा. तुम्हाला डायरेक्ट ग्रुपची लिंकच येते. मग त्या लिंकवर क्लिक केलं, टच केलं की तुम्ही लगेच ॲड होऊन जाता.
हां. हा ना, मग तुम्हाला आता मी व्हिडिओ हे व्हिडिओ कोणत्या नंबरवर टाकू?
एवढं सोपं आहे. याच याच ताई.
ठीक आहे, मी याच्यावर मी टाकते.
हां, कारण तो दुसऱ्या शाळेचा आहे ना आणि तो आता जरा खराब होत चाललाय फोन. तर त्याच्यावर असं नीट माझं दिसत नाही, डाउनलोड होत नाही.
हां हां.
असं.
नाही हो, आता हे म्हणजे हे चालू नंबरवरच टाकते ना.
हां, या या नंबरवर टाका ना. तो जुना नंबर आता ना तो खराबच झालाय मोबाईल.
हो चालते.
तो कसा तरी थोडाफार चालतंय.
हम्म हम्म हम्म.
हां?
हो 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 चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.